श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या म्हणण्यानुसार ज्या मनुष्याजवळ या 6 गोष्टी असतात तो अत्यंत सुखी आयुष्य जगतो व त्याच्या मागील सर्व साडेसाती निघून जाते. चला तर मग बघूया कोणत्या आहे त्या 6 गोष्टी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. नंबर 1, आयुष्य जगण्यासाठी कोणावरही अवलंबून राहू नये. जो व्यक्ती स्वतःचे आणि कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी स्वतः पैसा कमावण्यास सक्षम असेल तोच व्यक्ती सुखी आयुष्य जगतो. अनेक लोक स्वतःचे आयुष्य जगण्यासाठी इतरांवर अवलंबून राहतात. अशा लोकांना स्वाभिमान नसतो आणि इतरांच्या नजरेत त्यांना मान सन्मानही नसतो. त्यामुळे स्वतः कष्ट करून आयुष्य जगावे. नंबर 2, चांगल्या लोकांची संगत. जो व्यक्ती चांगल्या आणि विद्वान लोकांच्या संगतीत राहतो, त्यांच्यासोबत वेळ व्यतीत करतो, त्याला सुखी मानले जाते. वाईट लोकांच्या संगतीचा परिणामही वाईट होतो. जे लोक दुष्ट आणि हिंसक लोकांच्या संगतीत राहतात, भविष्यात त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे नेहमी चांगल्या माणसांच्या संगतीमध्ये राहावे. नंबर 3, भयमुक्त जगणे. ज्या व्यक्तीचे स्वतःपेक्षा जास्त ताकदवान व्यक्तीशी लढतो तो प्रत्येक क्षणाला त्याच्या शत्रूंच्या विचारात असतो. ताकदवान शत्रू त्याला आणि त्याच्या कुटुंबाला नुकसान पोहोचवू शकतो. एखाद्या भीतीखाली जगणारा माणूस कधीच जीवनाचा पूर्ण आनंद घेऊ शकत नाही. त्यामुळे जो व्यक्ती मुक्त म्हणून जीवन जगतो त्याला सर्वात सुखी मानले गेले आहेत. कर्ज घेऊ नये. मनुष्याने स्वतःचे उत्पन्न असेल तेवढ्याच इच्छा ठेवाव्यात. अनेक लोक मनावर नियंत्रण ठेवत नाहीत. स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी इतरांकडून कर्ज घेतात. इतरांकडून कर्ज घेऊन प्राप्त केलेला सुविधा कधीच सुख देत नाहीत. अनेक वेळा लोक घेतलेले कर्ज वेळेवर फेडू शकत नाही आणि यामुळे स्वतः सोबतच कुटुंबाला देखील अडचणीत आणतात. जो मनुष्य कर्जापासून दूर राहतो तो नेहमी सुखी राहतो. नंबर 5, निरोगी व स्वस्थ शरीर. जीवनात सदैव सुखी राहण्यासाठी शरीर तंदुरुस्त असणे आवश्यक आहे. शरीराला एखादी व्याधी असेल तर तुम्ही व्यवस्थित काही खाऊ पिऊ शकत नाही. अशा अवस्थेमध्ये तुम्ही जीवनातील अनेक सुखापासून वंचित राहू शकता.
जर तुम्हाला सामान्य आजार असेल तर त्यांचाही त्रास सहन करावा लागतो. आजार मोठा असेल तर दवाखाना, औषधे इत्यादी गोष्टींमध्ये पैसा आणि वेळ खर्च होतो. निरोगी शरीर असणारा व्यक्ती कोणतेही काम करण्यास सक्षम असतो. गरज पडल्यास तो शारीरिक श्रम करू शकतो. याउलट रोगी व्यक्ती हे करू शकत नाही. त्या शरीर निरोगी असणे आवश्यक आहे. नंबर 6, स्वतःच्या देशात राहणे. अनेक कारणांमुळे लोक स्वतःचा देश सोडून इतर देशात वास्तव्य करतात. असे करण्यामागे कोणतेही कारण असो, परंतु आपल्या देशात राहण्यात जे सुख आहे ते इतर कोणत्याही ठिकाणी मिळू शकत नाही. म्हणून जो मनुष्य स्वतःचे पूर्ण आयुष्य आपल्या लोकांमध्ये, आपल्या देशात निश्चित करतो तो सर्वात सुखी असतो. तर प्रेमळ स्वामी भक्तांनो, या 6 गोष्टी स्वामींनी आपल्याला सांगितल्या आहेत. या 6 गोष्टी ज्याच्याकडे असतील तो सर्वात सुखी व्यक्ती असेल व त्याच्या मागील सर्व साडेसाती निघून जातील. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. jay jay swami samartha.